हॅलो नमस्कार, मी सुप्रिया, गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मार्गशीर्षमधला तिसरा गुरुवारचा हा दिवस आहे. तर मी सकाळी उठून मस्त आंघोळ वगैरे माझी झाली आणि इथे मी रांगोळी आधी काढून घेतली. अगदी सिम्पलच काढली होती, मोठी काय वगैरे काढली नाही, कारण की आमच्याबरोबर समोरच्या घरात एक लहान बाळ आहे, एक वर्षाचं आहे. तर ते बाहेर फिरतं, त्याच्यानंतर आपण रांगोळी काढणार आणि मग ती खराब झालेली आपल्याला पटणार नाही. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी विचार केला आपण एकदम छोटीशी काढू, जेणेकरून तिने खराब केली ना तरीसुद्धा मला काहीच वाटणार नाही, कारण की ती लहान आहे, आपण तिला काही बोलू शकत नाही. त्याच्यानंतर मग मी आज विचार केला आज मी तुमच्यासोबत ना तुमच्यासोबत पूजाविधी शेअर करते, कारण की दोन गुरुवार मी ब्लॉग केला ना तेव्हा मी काही हे दाखवलं नव्हतं. तर ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मी दाखवलं आहे. तर ह्यावेळेस म्हटलं चला आज आपण हे शेअर करूया. तर इथे हा तांब्याचा तांब्या आहे, ह्याला धुवून घेतला. त्याच्यानंतर इथे साईडला मी पानं पण जेवढी मला पाहिजेल आहेत ना ती मी काढून स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये ठेवली आहे. तर तांब्याला मी पाच हळदाचे हळदीचे बोटं आणि पाच कुंकवाचे बोटं असे ओढून घेतले आहे, ते तुम्हाला दिसलं. त्याचबरोबर स्वच्छ पाणी ह्याच्यामध्ये भरून घेतलं आहे. पूर्ण तांब्याभर पाणी नाही आहे, थोडंसं कमी आहे. त्यानंतर हळद कुंकू, एक रुपया, एक सुपारी, एक फूल, तुळस आणि दुर्वा हे असं मी त्या पाण्यामध्ये टाकलं आहे. त्यानंतर इथे मी आधी वस्त्र घालून घेते, म्हणजे मी खालचा जो घागरा आहे तो मी आधी घ्या घालून घेतला आहे. त्यानंतर इथे मी मोतीची माळ आणली होती गळ्यामध्ये घालायला, ती घालून घेते. त्यानंतर इथे एक मंगळसूत्र, मी अगदी सिंपल मला आवडतं देवीला हे वेअर करायला. मी जास्त मोठे मंगळसूत्र वगैरे मला आवडत नाही. हे काळ्या मणीचं मंगळसूत्र खूप सुंदर दिसतं, कारण की मी पण कधी कधी घालते ना सोन्याचं मंगळसूत्र काढलं आणि कधी आपण असं नकली घालतो ना तर ते खूप छान दिसतं आपल्यावरती. तर म्हणून मी देवीसाठी सुद्धा काळ्या म काळ्या मणीचंच मी मंगळसूत्र आणते, मला भरपूर आवडतं. त्यानंतर इथे जेवढी मला पानं लागणार होती, कधी कधी ना मी पाच पानंच घेते, पण मला आज ना पाण्याने भरलेली अशी ना देवी मला सजवायची होती. म्हणजे मी माझ्या पसंतीने असे दो सेकंड गुरुवार थोडासा वेगळा लुक होता, ह्या गुरुवार थोडासा वेगळा लुक केला आहे मी. तर इथे असं पुन्हा मी सा आवरून घेतलं आहे देवीचं, वेणी वगैरे घातली आणि आज मी ठेवला आहे हार. गेल्या गुरुवारी ना मी दोन गजरे ठेवले होते साईडला असे, तर मी म्हटलं आज गुरु ह्या गुरुवारी गजरे नको, आपण हार देऊया, हार लावूया देवीला. काहीतरी आपण थोडंसं वेगवेगळं करावं जेणेकरून आपल्यालासुद्धा छान वाटतं आणि एक वेगळाच लुक येतो. मला तरी भरपूर भारी वाटतं देवीला सजवायला, कारण की मी पुन्हा वर्षभर मी फक्त मार्गशीर्ष महिन्याची वाट बघत असे. मला भरपूर हे आवडतं आणि मी बऱ्यापैकी मला खूप वर्ष झाले मी हे करते, म्हणजे मी दहावीच्या आधीपासून करते. दहावीला मला आता एक्झॅक्टली आठवत नाही, पण मला एवढं माहिती आहे की मी दहावीच्या आधीपासून करते. सातवी आठवी सातवी आठवीमध्ये असेल तेव्हापासून करते. ॲक्च्युली आमच्या शेजारी करत होते ना, दोन मुली होत्या, तर त्या करत होत्या. मग त्या मला अशा ना पोथी वाचायला बोलवायच्या, तर मला आवडायचं. मी त्यांच्या त्यांना वाचत नव्हते त्या, त्या मला बोलायच्या तू वाच ना, मराठी आहेस ना तर तू मराठी पोथी वाचून दे, आम्हाला आवडेल. तर मग मी त्यांच्या घरी दर गुरुवारी पोथी वाचायला जायचे आधी, लग्नाच्या आधी, अगदी छोटी होती तेव्हा. तेव्हापासून मला भरपूर आवड आली. नंतर आम्ही ती रूम सोडल्यानंतर मी विचार केला मी स्वतः स्वतःचं करेल, आणि तेव्हापासून जी मी सुरुवात केली ते मी स्टील अजून करते.
त्यानंतर ना मी इथे आली आहे, जिथे मी देवी ठेवायची तिथे मी आली आहे मंदिराच्या बाजूला. तिकडे ना जागा खूप छोटी आहे, त्याच्यामुळे कॅ कॅमेराबरोबर सेटअप होत नाही. ते एका कोपऱ्यात मी ठेवले आहे स्टँड स्टँडला लावून. तर तुम्हाला दिसत असेल मी देवीला ठेवलं. त्याच्यानंतर तिथे पाच फळं अशी ठेवून घेतली आहे. आज ना मी फळांचासुद्धा फ फळांचीसुद्धा मी जागा चेंज केली आहे. गेल्या गुरुवारी मी एका छोट्याशा प्लेटमध्ये फळं ठेवलेली, पण यावेळेस म्हटलं नको, आपण पाच फळं असं पसरून ठेवूया आणि त्याच्यावरती एक एक फूल ठेवूया, तर खूप सुंदर वाटत होतं. त्यानंतर गणपतीची पूजा करून घेऊया. तर दोन पानं ठेवले आहेत, खायची पानं. त्याच्यानंतर सुपारी रुपया ठेवला आहे, हळद कुंकू अक्षता वाहून घेते. त्यानंतर एक छोटंसं फूल ठेवते, म्हणजे इथे आपली गणेश पूजा होऊन जाईल. त्याचबरोबर इथे देवीची मी ती चुंदरी मी बरोबर ठेवली नव्हती, तर ती मी ॲडजस्ट करून घेतली आहे. त्यानंतर इथे मी फळं वगैरे ठेवते आणि ना पुढचा भाग आहे ना मी हे फुलांचा म्हणजे ब चुरा करून ते असं मी पसरून घेतलं आहे. सिम्पल सिम्पल वाटत होता म्हणून म्हटलं हा जो समोरचा पोर्शन आहे ना तो आपण फुलाने पसरून घेऊया, जेणेकरून ते खूप छान दिसेल. गेल्या गुरुवारचा सुद्धा मला लुक भरपूर आवडलेला, तर यावेळेस म्हटलं आपण काय ते वेगळं करूया. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. अशाच मी छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि तर इथे मी केळी ठेवून घेतली आहे, केळीबरोबर ॲडजस्ट करते. जागा शॉर्ट असल्यामुळे ना खूप ॲडजस्टमेंट करावी लागते. आणि तर इथे तुम्हाला दिसत असेल हा माझ्या देवीचा फायनल लुक आणि मस्त असा आवरून घेतला आहे मी. बघा पानं ते असे भरगच्च ठेवले ना मागे हिरवं पाने, तर खूप सुंदर दिसतं. असं लू लुकच एकदम वेगळा, रूपच वेगळं वाटतं. आणि ते फुलांवर ते फळांवरती जे मी फूल ठेवलं ना ते सुद्धा मला भारी आवडलं. तर मी मला तर भरपूर आवडतं हे सगळं सगळं असं आवरून ठेवायला. आणि दिव्यामध्ये फक्त मी तूप टाकून ठेवलं आहे, दिवा लावला नव्हता. त्यानंतर मुलींना उठवलं, मुलींचं सर्व आवरून घेतलं, आंघोळ्या वगैरे सगळं घातलं त्यांना. त्यानंतर इथे चहा पिऊन घेतला आणि नंतर मी साडी नेसली, कारण की जेव्हा देवीचं सगळं मी आवरत असते ना तेव्हा मी फक्त मॅक्सी घालते. त्याच्यानंतर जेव्हा पोती वगैरे वाचायचं असतं ना ते एकदाच साडी नेसून फुल डे मी साडीवरती राहते. मला भरपूर आवडतं साडीवरती. त्यानंतर इथे आता मी पोती तुमच्यासोबत शेअर करते.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीचे नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूताच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, धृती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिशास्त्री व लक्ष्मी अशा रूपांनी राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्र सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मावनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंददती, केतकीवनी सुशीला, कंदमली कंदमाला, राजलक्ष राजप्रसादी राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते.
अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. श्री महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीर पुरवासिनी सुरवर मुनी माता, सुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकरे जठरी जन्मविला दाता, सहस्त्रवदनी उदर नो पुरे गुणगाथा, मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रस पाणी, मणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी, ताराशक्ती अगम्या शिवभजका गौरी, साख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागम सारी, प्रकटे प्रकटे पद्मावती निज धर्माचारी. श्री महालक्ष्मी.
तर इथे मी तुमच्यासोबत ना थोडीशीच अगदी पोती मी शेअर केली आहे. गेल्या गुरुवारी मी पूर्ण पोती तुमच्यासोबत शेअर केली आहे आणि इथे आरती शेअर केली. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी ही व्हिडिओ एडिट करत होती तेव्हा मी ऐकले तर माझा पंखा फास्ट होता आणि त्या पंख्यामुळे ना ते माझा व्हॉईस बरोबर आलाच नाही, म्हणजे मला तरी पटला नाही. आणि प्लस ना शेजारीसुद्धा भरपूर आवाज येत होता, तर ते मला आवडलं नाही. तर मी म्हटलं चला आपण इथे व्हॉईस ओव्हर करूया. पोती वगैरे वाचून झालं, नमस्कार केला, माझ्या दोन्ही मुलींना हळद कुंकू लावलं. तर इथे माझी पूजा आवरून झाली आहे अगदी. आणि नंतर थोड्या वेळानंतर मी पोरींची तयारी वगैरे आवरून घेतली, त्यांचे त्यांची वेण्या घालाव्या लागतात, त्यांचा डबा वगैरे आवरून घेतला. डब्यामध्ये मी त्यांच्यासाठी चपाती आणि बेसनाचा पोळा केला होता आणि त्यांना सोडून आल्यानंतर थोडासा आराम केला. तर आता वाजले आहे सव्वा पाच आणि इथे माझा संपूर्ण स्वयंपाक झाला आहे. ही छोलेची भाजी आहे, थोडीशी ग्रेव्ही आहे, ह्यामध्ये डाळ आहे, ह्याच्यात डब्यामध्ये दो दोन डब्यामध्ये भात आहे, इथे खीर आहे, शेवयाची खीर आहे आणि ह्यामध्ये चपात्या आहेत. तर चपात्या माझ्या खूप छोट्या छोट्या असतात आणि त्यात ह्या दोन छोट्या चपात्या ते नैवेद्यासाठी केल्या आहेत, देवीसाठी आणि गायसाठी. अशा प्रकारे माझा स्वयंपाक संपूर्ण झाला आहे. आता जाते रुंजोवीला घ्याय शाळेतून घेऊन यायला. तर इथे संध्याकाळी पोरींना आणलं घरी आणि त्यांना खाऊ वगैरे दिला, त्यांचा संध्याकाळचा नाश्ता. त्याच्यानंतर मी स्वतः चांगली तयार झाली, तोंड वगैरे धुतलं, हातपाय स्वच्छ धुतले, स्वतः चांगलं तयार व्हा, त्याच्यानंतर पूजा करा, कारण की तेव्हाच खूप छान वाटतं, भारी वाटतं पूजा करायला, अगदी फ्रेश. आपण स्वतः सुद्धा छान तयार व्हायला पाहिजे. असंच नाही की देवीला सजवलं आपण असे गवाळासारखे जाऊन दिवा वगैरे लावलं, मला ते पटलं नाही. त्याच्यामुळे मी इथे स्वतः छानपैकी तयार झाले आहे आणि मग दिवाबत्ती करते. तर त्याचबरोबर इथे ओवी कॅमेरामॅन आहे, ती कॅमेरा फिरवत होती. मी स्टँडला लावणार होती, नंतर मला सुचलंच नाही, घाईघाईमध्ये मी म्हटलं राहू दे आपण इथे हे करू. तर ती मला म्हणाली मी करू कप्पू तुझी छोटीशी व्हिडिओ, तर मी हा कर, तुला जमते तर. तर इथे मी नैवेद्य दाखवते, जे जे केलं ते तुमच्यासोबत मी आधीसुद्धा शेअर केलं होतं. तर इथे ही माझी ही हिरवी कलरची प्लेट आहे, त्यामध्येच नैवेद्य दाखवलं आहे. आणि इथे बघा संध्याकाळचा लुक आहे, खूप भारी वाटत होतं, अगदी फ्रेश वाटत होतं, घरसुद्धा एकदम प्रसन्न वाटतं जेव्हा देवीची स्थापना असते. आणि त्याच्यानंतर ना संध्याकाळी नैवेद्य द्यायला आम्ही गाईकडे गेलो, गाईचे गाईचं नैवेद्य देण्यासाठी. इथे आमच्या जवळच आहे पाच पायरीकडे हा गाईचा गोठा.
तर तिकडे गेलो तर रुपेश बोलत होता तू दे करून बघू तुझी केवढी हिंमत आहे. आणि बाबा मला तर खूप भीती वाटते, तर मी तरी हिंमत करून खूप पुढे गेलेली. मी रुपेशला म्हटलं नको तो कॅमेरा तो आधी बंद कर आणि पहिला बाबा तूच दे, राहू दे, व्हिडिओ केलीस तू थोडीशी बाद झाली. तर मला नाही जमलं, माझी हिंमतच झाली नाही. तर मी तो नैवेद्याचा घास काढून दिला रुपेशच्या हातामध्ये, त्याला म्हटलं तूच दे, माझी काय बाबा हिंमत होणार नाही. तिथे आहे भरपूर असतात गाय खातात ते, आधी खूप लवकर आलो ना आपण नैवेद्य घेऊन म्हणजे सात साडेसातपर्यंत तर ते खातात. त्याच्यानंतर घरी आली आणि मग आता सहकुटुंब सहपरिवार आम्ही बसून इथे मस्त जेवत आहोत आणि टी व्ही बघत आहोत. तर कीर्तीसुद्धा आली होती घरी देवीला नमस्कार करायला. तर इथे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.